कधीकधी आपण लोकांना समजून घेण्यात चूक करतो आणि काही वेळा आपल्या ऐकण्यात फरक होतो. आयुष्य असेच निघून जाते आणि नंतर पश्चाताप होतो. मॅडम विचार करत बोलली. हो, काही गोष्टी विसरता येत नाहीत. मला माझी काकू खूप काही बोलायची, पण ती बोललेली एकही गोष्ट मला आठवत नाही. पण त्यांचा एक एक शब्द आजही माझ्या कानात घुमतो. मी त्यांचे बोलणे इच्छा असूनही विसरू शकत नाही. सलोनी बोलली. हे बघ बेटा, सगळे पुढे सरकतात. सूरज, नदिया, दर्या सगळे पुढे जातात. हा निसर्गाचा नियम आहे. तू पण सगळं विसरून पुढे जा. माझं स्वतःचं आयुष्य असंच आहे. चल आता जेवण करूया. मी माझी गोष्ट तुला नंतर सांगेन. मॅडमने आईप्रमाणे समजावले. ठीक आहे आंटीजी. मग रात्रीचे जेवण करून त्या आपापल्या खोलीत आल्या. तिला संग्रामची आठवण येऊ लागली. तिच्या मनात येत होतं की संग्रामशी बोलावं. तिने तिचा फोन उचलला आणि नंबर पुन्हा पुन्हा डायल केला, पण नंतर डिलीट केला. धकधक तिचे हृदय जोरात धडधडू लागले. हात थरथरत होते, तरीही तिने हिंमत एकटवून संग्रामचा नंबर डायल केला. ट्रिंग ट्रिंग ट्रिंग, धक धक. फोनच्या रिंगबरोबरच तिच्या हृदयाचे ठोकेही वाढत होते. संग्राम फोन उचलण्याआधीच सलोनीने फोन बंद केला. तिचं हृदय खूप जोरात धडधडत होतं. धक धक. तिला वाटले जणू काही तिचे हृदय छातीतून बाहेर पडेल. तिने फोन छातीशी घट्ट पकडला. ट्रिंग ट्रिंग. त्याचा फोन वाजू लागला. भीतीने तिचा फोन निसटून खाली पडला, पण फोन खाली पडून बंद झाला होता. तिने फोन उचलला आणि बाजूला ठेवला आणि चादर घेऊन झोपली. अहमदाबाद. संग्राम आंघोळ करून आला होता तेव्हा त्याचा फोन वाजत असल्याचं त्याने ऐकलं. तो उचलायला आला, पण तो बंद झाला. तो अनोळखी नंबर असल्याचे त्याने पाहिले. त्याच्या हृदयाला एक झटका जाणवला. त्याचे हृदय हेलावले. ही सलोनी तर नाही? त्याने तो नंबर स्वतः डायल केला. थोडा वेळ वाजला आणि मग बंद झाला. त्याने अनेक वेळा फोन केला, पण फोन बंदच येत होता. आता त्याला खात्री झाली होती ही सलोनीच होती. त्या रात्री संग्रामला झोप आली नाही. दुसरीकडे मनालीमध्ये सलोनीलाही झोप येत नव्हती. ती बंद फोन पाहायची आणि मग परत ठेवायची. बाहेर जोराची हवा वाहत होती. त्या हवेचा आवाज तिला संग्रामचा आवाज वाटत होता, जसं काही तो तिला हाक मारत आहे. सुरुवातीला त्याचा आवाज असाच कर्कश असायचा. संग्रामला काळजी वाटू लागली की सलोनीला काही झालं तर नसेल? तिचे पुन्हा कोणी अपहरण तर केले नसेल ना? ती काही अडचणीत असेल का?
मी आत्ताच जाऊन बघतो, असा विचार करून त्याने गाडी काढली आणि निघून गेला. त्याने आवश्यक कागदपत्रे सोबत घेतली होती. तो कारने निघाला. रात्रभर तो न थांबता चालत राहिला. मनालीला पोहोचायला 25 तास लागतात हे त्याने नेटवर चेक केले होते. सकाळ झाली होती. तो एका हॉटेलमध्ये गेला. तोंड हात धुतले, जेवण केले आणि पुन्हा सुरू झाला. तो असाच चालू राहिला. तो रात्री बाहेर पडला होता आणि घाईत तो त्याचा मेकअप करणेही विसरला होता. त्याने विचार केला की त्याला तिथे कोण ओळखतो, तर असेच जाऊ. संध्याकाळचे 5 वाजले होते. तो खूप थकला होता आणि त्याच्या फोनची बॅटरी पण संपली होती. एका हॉटेलमध्ये जाऊन जेवण केलं आणि आराम करू लागला. त्याचा फोन चार्ज होत असताना त्याला शीडचा फोन आला. हॅलो, तू कुठे आहेस? मी सगळीकडे पाहिलं, सगळा दिवस संपला आहे. तुला माहीत आहे मी किती घाबरलो होतो. वर तुझा फोन पण बंद येत होता. फोन उचलताच सीड बोलला, यार मला काल रात्री एका अनोळखी नंबरवरून फोन आला. मला खात्री होती की तो सलोनीचाच नंबर आहे. मी मनालीला तिला भेटायला जातोय. सध्या मी सोनीपतला आहे. उद्या सकाळी पोहोचेन. फोन चार्ज नव्हता, मी आत्ता चार्ज केला आहे. संग्रामने सगळं सांगितलं. तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तू कारने एवढा लांब कसं जाऊ शकतो? तुला जायचं होतं तर फ्लाईटने किंवा ट्रेनने जाता आलं असतं. बस आता मी अर्ध्यावर आलो आहे, उद्या बाकीचा प्रवास करेल, असं म्हणत संग्रामने फोन बंद केला. तो आरामात झोपला. तो रात्री उठला, नाश्ता केला आणि पुन्हा प्रवास सुरू केला. तो हवा कापत पुढे सरकत होता. या क्षणी त्याला फक्त त्याच्या सलोनीची चिंता होती. तो दुसऱ्या दिवशी सकाळी मनालीला पोहोचला. त्या दिवशी ज्या घरासमोर त्याने सलोनीला सोडले होते त्या घरात तो गेला. त्याने गेट ठोठावले. आतून एक मुलगी आली आणि त्याने विचारले, सलोनीला भेटायला आलो आहे, तिला बोलवा. त्या मुलीने हा देखणा मुलगा बघितला तर बघतच राहिली. गोरा गोरा कोट पॅन्ट घातलेला, 6 फूट उंच, समोर उभा राहून तो सलोनीबद्दल विचारत होता. मुलीने उत्तर दिले, इथे कोणीही सलोनी नाही. तू खोटं बोलत आहेस. मी सलोनीला इथेच सोडली होती. ती इथेच कुठेतरी असेल. तुम्ही ऐकत का नाही? सलोनी नावाच्या मुलीला मी ओळखत नाही आणि तुमचा अजूनही माझ्यावर विश्वास बसत नाही तर या आणि बघा. संग्राम आत गेला. त्याने सर्व खोल्यांमध्ये पाहिले आणि नंतर छतावरही पाहिले, परंतु कुणीही सापडले नाही. तो परत खाली आला तर तिथे एक म्हातारी बसली होती. ती संग्रामला बघून म्हणाली, इकडे ये बेटा, इथे बस आणि सांग काय झालंय. मग त्या मुलीकडे बघत म्हणाली, जा बेटा जा आणि यांच्यासाठी पाणी घेऊन ये. म्हातारी एका 2-3 वर्षाच्या मुलाला आपल्या मांडीत बसवताना म्हणाली, जो संग्रामला घाबरून तिच्या कुशीत शिरला होता. इच्छा नसतानाही संग्राम खाली बसला. त्याच्या मनात वादळ उठले होते. वेदनेने त्याचे डोकं दुखत होतं. सलोनी त्याच्याशी खोटं बोलली हे तो कसे त्याच्या मनाला सांगणार? उलट त्याचं डोकं त्याला ओरडून ओरडून सांगत होतं. सलोनी इथे कधीच आली नाही. या दोघींमध्ये तिच्या वयाची कुणीही नाही. तिची मैत्रीण असती तर ती तिच्याच वयाची असती, पण इथे एक तिच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी आणि दुसरी तिच्या आजीच्या वयाची होती. हे पाणी घ्या. ती मुलगी आली आणि त्याला पाणी दिले. तो विचारांतून बाहेर आला आणि पाणी पिऊन म्हणाला, मला माफ करा, माझा गैरसमज झाला. खरं तर मी माझ्या बायकोला सलोनीला इथे सोडायला आलो होतो. ती या घराबाहेर उतरली होती आणि माझी मैत्रीण इथे राहते असे सांगत होती. मी तिला बाहेर सोडून निघून गेलो होतो, असे म्हणत त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. थांब बेटा, हे 2 महिन्यांपूर्वी घडले होते का? हो, एवढाच वेळ गेला असेल. तुम्हाला काही माहिती आहे का? त्या दिवशी मी सत्संगावरून परतत असताना मी तिला रस्त्याने राजूच्या टॅक्सीत जाताना पाहिलं. म्हातारी म्हणाली. काय? कोण राजू? तो टॅक्सी ड्रायव्हर आहे. चल, मी तुला भेट करून देते. इथे असेल तर तुला भेटेल. जर त्याने राईड घेतली असेल तर काहीच करू शकत नाही, ती मुलगी म्हणाली. मग तो म्हातारीबरोबर रस्त्यावर आला आणि टॅक्सी चालकांना विचारले, होय रुलडे, राजू कुठे आहेस? तो राईड सोडायला गेला आहे, रुलडा बोलला. तो कुठे गेला आहे? त्याच्या गावी कसोलला गेला आहे. तिथली राईड मिळाली होती, घरी जाईन असं सांगितलं होतं. बेटा, हा राजूचा मित्र आहे. तो सांगतोय की त्याला त्याच्या गावी कसोलला राईड मिळाली आणि तो तिकडे गेला आहे. बेटा, तुला तिकडे जायचं असेल तर जाऊ शकतो किंवा इथेच थांबून सकाळीच भेट होईल. नाही आजी, मला आता जायचे आहे, धन्यवाद, असे म्हणत त्याने तिच्या मुलाला 500 रुपये दिले आणि पत्ता घेऊन दिशा विचारून तो तिथून निघून गेला. 2 तासांचा प्रवास असल्याचे त्यांनी सांगितले होते. त्याला वाटले 25 तासांचा प्रवास करून इथे पोचलोच आहे, तर आता 2 तासांचा प्रवासही त्याच्यासाठी क्षुल्लक बाब आहे. त्याला सलोनीकडे लवकर जायचे होते. 2 तासांचा प्रवास त्याने 1.5 आवरमध्येच पूर्ण केला. त्याने शहरात पोहोचून राजूचा पत्ता पाहिला. त्यावर SM model school जवळ लिहिले होते. तो त्या शाळेजवळ आला. शाळेच्या बाहेर एक लेडी एका मुलासोबत उभी होती. तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला, एक्सक्यूज मी, हे घर कोणत्या बाजूला आहे तुम्ही सांगू शकता का? हो, कोणतं? ती मुलगी वळताच संग्राम तिच्याकडे बघतच राहिला. ही सलोनी, त्याची सलोनी होती. तो डोळे न मिचकवता तिच्याकडे बघत होता. हो, कोणाचा पत्ता विचारताय तुम्ही? ऐका, सलोनीने त्याला विचारले.
तो अजूनही काही बोलला नाही आणि पेपर सलोनीच्या दिशेने केला. सलोनीने कागद बघितला आणि सरळ पुढे करत म्हणाली, सरळ जा, ते दुसरं घर आहे. असं म्हणत ती मुलाला शाळेत घेऊन गेली. संग्रामला आश्चर्य वाटले की तिने मला का ओळखले नाही. तेव्हा त्याला आठवले की त्याने मेकअप केला नाही. ती या गोऱ्या चिट्ट्या संग्रामला ओळखतच नाही. तो राजूच्या घरी गेला. राजूने त्याला घरात बसवले. संग्रामने त्याच्याशी मैत्री केली. मग त्याला काहीतरी समजावून सांगितले. संग्रामने त्याला इथल्या उत्तम हॉटेलबद्दल विचारलं आणि त्याने सुचवलेल्या हॉटेलमध्ये थांबला. दुसरीकडे सलोनी राहून राहून याचाच विचार करत होती. जेव्हा त्याने तिला हाक मारली तेव्हा तिची पाठ त्याच्या दिशेने होती आणि त्यावेळी त्याचा आवाज तिला संग्रामसारखा वाटला होता. तिने त्याच्याकडे खुश होऊन आश्चर्याने पाहिलं होतं, पण जेव्हा तिने त्याचा चेहरा पाहिला तेव्हा तिला समजलं की तो दुसराच कुणीतरी आहे. हा माझा संग्राम नाही. सलोनी संग्रामला कशी विसरेल? त्याचा आवाज आणि चेहरा इतर कोणाशीही जुळत नव्हता. याचा विचार करूनच ती उदास झाली. काश हा संग्राम असता. असे माझे नशीब कुठे आहे की तो इथे येईल. मी पण कसली वेडी आहे ना. त्यांना मिस करत आहे. त्यांनी आतापर्यंत दुसरं लग्नही केले असेल. तिने मुलाला वर्गात पाठवले आणि स्वतः थोडी हवा घेण्यासाठी ग्राउंडवर आली होती. हलकेच रिमझिम पाऊस पडत होता. संग्रामच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करून सलोनी स्वतः दुःखी झाली. मग तिला वाटले की मी का उदास होत आहे? त्याने माझ्यावर तर कधी प्रेम केलेच नाही. अशा माणसासाठी माझे मन का रडत आहे? त्याने माझ्या बाळाला मारले. जरी त्याने नाही मारले, दुसरे कुणीतरी मारले असेल, परंतु माझ्या दृष्टीने तोच खुनी आहे. तो त्याला वाचवू शकला असता, परंतु त्याने त्याला वाचवले नाही. असा विचार करत तिच्या हृदयात जे प्रेम जागे झाले होते त्याचे रूपांतर द्वेषात झाले. तिने विचार केला, ती अशा माणसावर प्रेम कसं करू शकते? नाही नाही, कधीच नाही. ती झाडापासून अलग झालेल्या पानाप्रमाणे जमिनीवर पडली. पाऊस जोरदार झाला होता. ती जमिनीवर बेशुद्ध पडली होती. कुठल्या तरी मुलाने मॅडमला सांगितले. त्यामुळे त्यांनी तिला तिथून उचलून मेडिकल रूममध्ये ठेवले. त्यांनी पाहिले की तिला खूप ताप आहे. सर्व शिक्षक तेथे जमले. सगळ्यांना सलोनी खूप आवडायची. तिला असे पाहून सगळे घाबरले. मॅडमने शाळेच्या डॉक्टरांना विचारले, कसं काय झालं तिला? दिवसभरात ती एकदम बरी होती. आता काय झालं? हो, फार काही गंभीर नाही. काही टेन्शनमुळे तिला ताप येतोय. उद्यापर्यंत ताप उतरेल. मॅडमने तिला तिथेच झोपू दिले आणि मौलीला म्हणाल्या, तिची काळजी घे, तिचे कपडे बदलून घे, नाहीतर तिला थंडी भरेल. असं म्हणत मॅडम त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्या. तसेच सर्व शिक्षकांना त्यांच्या खोलीत पाठवले. सलोनी शुद्धीवर आल्यावर तिने आजूबाजूला पाहिले. तिला आठवले की ती ग्राउंडवर उभी आहे. ती इथे कशी आली? तेवढ्यात मौली तिच्याजवळ आली आणि विचारू लागली, दीदी आता कसं वाटतंय? तुम्हाला काही हवे आहे का? असे म्हणत तिने सलोनीच्या कपाळावर हात ठेवला आणि ताप उतरलेला दिसला.
मी तर ग्राउंडवर होते, इथे कसे आले? मला काय झालं? सलोनीने विचारले. दीदीजी, डॉक्टर म्हणाले की काही टेन्शनमुळे तुम्ही बेहोश झाल्या होत्या. पावसात भिजल्यामुळे तुम्हाला तापही आला होता. आता तुम्ही थोडे बरे आहात. मी तुमचे कपडे बदलत होते. मी तुमचे कपडे बदलले होते, मौलीने सांगितले. काय? ओहो, बोलत सलोनी गप्प झाली. मग मौली मॅडमकडे गेली. मॅडम तिच्यासोबत आल्या. सलोनी कशी आहे? मॅडमने येताच विचारले. त्यांनी तिच्या कपाळावर प्रेमाने हात लावला आणि तिचा ताप चेक केला. खरंच ताप नव्हता. डॉक्टरांना विचारून त्यांनी तिला मौलीसोबत घरी पाठवले. तिथेच समोर एका हॉटेलच्या खिडकीत संग्राम स्कूलकडे तोंड करून उभा होता. तो खूप वेळ पाऊस पाहत होता. तो विचार करत होता की त्याने वेळेवर रूम घेतली हे बरं झालं. बाहेर बघून तो नुकताच वळला असता त्याला एक ओळखीची फिगर दिसली. तो तिला पाहून अस्वस्थ झाला. ही कुठे जात आहे आणि का जात आहे? मग त्याने पाहिले की ती तिच्या घराकडे जात आहे. राजूने त्याला तिचे घर दाखवले होते. ती आत गेल्यावर संग्रामने सुटकेचा निश्वास सोडला. तो सलोनीचा नवरा असल्याचे त्याने राजूला सांगितले होते. त्याचा राग मनात धरून सलोनी इथे आली आहे. आता तो तिची समजूत काढायला आला आहे. राजूने त्याला मदत करण्याचे मान्य केले होते. राजूने त्याला हॉटेलची खोली मिळवून दिली होती, जिथून शाळा आणि सलोनीचे घर स्पष्ट दिसत होते. राजूने त्याला आश्वासन दिले, तो सलोनीला मनवण्यासाठी त्याला मदत करेल. त्या बदल्यात संग्रामने राजूला पैसेही दिले होते. राजू पण खुश आणि संग्राम पण खुश. त्याने राजूला फोन केला. राजू, सलोनी नुकतीच घरी परत आली आहे, जाऊन बघ जरा काय झालं आहे. राजू फोन चालू ठेवून तिच्या घरी गेला. दार ठोठावल्यावर मौलीने दार उघडले. राजूने विचारलं, काय झालं आहे? दीदीजी घरी आल्याचे ऐकलं. मौली हळूच म्हणाली, ते दीदी पावसात बेहोश झाली होती. डॉक्टर सांगतात की ती टेन्शनमुळे बेहोश झाली होती. मला कळत नाही की त्या बिचाऱ्या मुलीला कशाचं टेन्शन असतंय. ती स्वतःबद्दल काहीही सांगत नाही. मॅडम म्हणतात की तिचा नवरा चांगला नाही म्हणून ती घरातून निघून आली. तू कोणालाही सांगू नकोस, मी तुला माझं समजून सांगते, मौली बोलली. तिचं राजूवर प्रेम होतं, पण राजूच्या पत्नीचे निधन होऊन काही महिनेच झाले होते. त्याला एक मुलगाही होता, त्यामुळे तो तिला फारसे महत्त्व देत नव्हता. पण संग्राममुळे आज आला, अन्यथा तो आला नसता. तिथून तो हॉटेलमध्ये आला आणि त्यांनी संग्रामला हा सगळा प्रकार सांगितला. संग्रामला वाटले की सलोनीने त्याला ओळखले नाही, पण आता त्याला वाटले की तरीही तिला माझी आठवण आली, नाहीतर आणखी कोणत्या गोष्टीचे टेन्शन आहे.
ती संग्रामचा एवढा तिरस्कार करते, तर आता मी त्या संग्रामच्या सर्व खुणा पुसून टाकेन. संग्रामने राजूला दुसऱ्या दिवशी विकल्या जाणाऱ्या कंपन्या पाहण्यासाठी सोबत येण्यास सांगितले. राजूला हा परिसर चांगलाच माहीत होता म्हणून त्याने होकार दिला. दुसऱ्या दिवशी जवळच्या एक दोन ठिकाणी भेट दिली. त्यांनी अनेक ठिकाणी आणि कंपन्यांनाही भेटी दिल्या. शेवटी संग्रामला त्याच्या आवडीची कंपनी सापडली. ही शहराजवळ होती आणि त्याची डिझाईनही खूप चांगली होती. ही कंपनी मालकाच्या बापदादाने चालवली होती. आता ना आजोबा आहेत ना वडील. तो स्वतः ऑस्ट्रेलियात स्थायिक झाला आहे, त्यामुळे त्याला ही कंपनी विकायची होती. ही कंपनी शर्ट बनवत होती. संग्रामने कामगारांशीही चर्चा केली होती. हे बघा, मला ही कंपनी घ्यायची आहे, पण जर तुम्ही लोकांनी मला पाठिंबा दिल्यास आपण ही कंपनी पुन्हा उभी करू शकतो. मला सांगा, तुम्हाला काय वाटते? मला तर काम सुरू करायचे आहे, ही नाही तर दुसरी कोणी. पण मी तुमच्या कुटुंबाचा विचार करून हा निर्णय घेत आहे. तुम्ही बोला. इथल्या मालकाचा असिस्टंट पुढे आला. आतापर्यंत सर्वजण त्यांच्या सांगण्यावरूनच काम करत होते. तो संग्रामला म्हणाला, सर, आम्ही सगळे हाच विचार करत होतो की आमचे काय होणार. काही जणांनी तर नोकरी पण सोडली आहे. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही आम्हाला इथेच राहू द्या. तुम्ही आम्हाला इथेच राहू दिलं तर यापेक्षा चांगलं काय असू शकतं? ठीक आहे, आता तुम्ही लोक कामावर येत राहा. जे निघून गेले आहेत त्यांनाही बोलून घ्या. आपण सगळ्यांना ठेवू. जेवढे जास्त लोक असतील तेवढे काम जास्त होईल, जास्त नफा आणि जास्त पैसा. संग्रामने त्यांना चांगल्या व्यावसायिकाप्रमाणे समजावून सांगितले. त्यांनी डील केली. त्याने चेकने त्यांना पैसे दिले आणि ती कंपनी त्याची झाली. त्यांनी कंपनीचे नाव शरद डिझायनर ठेवले. त्याची आई त्याला शरद म्हणायची हे तो कधीच विसरू शकत नव्हता. मात्र आई गेल्यानंतर वडिलांनी त्याचे नाव संग्राम ठेवले होते. त्यांनी कंपनीतील रंगकाम आणि साफसफाईचे काम राजू आणि असिस्टंट शिवकुमार यांच्याकडे सोपवले. आज बुधवार, सोमवारी आपण पुन्हा नव्या स्वरूपात काम सुरू करावे अशी माझी इच्छा आहे. मी माझ्या शहरातून सर्व काही गोळा करून परत येईल. मी परवा परत येईल, असे म्हणत त्याने राजू आणि असिस्टंटला चेक दिला आणि म्हणाला, ही जबाबदारी तुम्हा दोघांची आहे. काम कसे करायचे, ते कसे पूर्ण करावे आणि यासाठी आपण सर्व सहकार्य कराल. सर्व कामगार संग्राममुळे खूप प्रभावित झाले. सर्व काही आटपून संग्राम परत आला. इथून हॉटेलचा प्रवास 1 तासाचा होता. सलोनीची तब्येत आज थोडी बरी झाली होती, पण तरीही मॅडमने तिला आराम करायला सांगितलं. ती छतावर पेंटिंग करत होती. ती समोरच्या बाजाराचे स्केच बनवत होती. तिची नजर समोरच्या हॉटेलवर पडली. तिने पाहिले की कुणीतरी तिला खिडकीतून पाहत आहे.
तिने त्याला ओळखले. हा कालचाच तोच मुलगा आहे ज्याने तिला पत्ता विचारला होता. सलोनीने पाहिले की तो तिच्याकडे बघून हसत होता. आधी सलोनी त्याच्याकडे पाठ करून पेंटिंग काढत राहिली. मग तिने पाहिले की तो तसाच खिडकीपाशी उभा आहे, म्हणून तिने सामान उचलले आणि खाली गेली. दीदी, पेंटिंग झाले आहे का? दाखव मला पण पाहू दे, मौली म्हणाली. पेंटिंग काय खाक होणार? समोरच्या हॉटेलमध्ये एक मुलगा खिडकीजवळ उभा असलेला दिसला. मी त्याच्याकडे पाठ केली. वाटले की तो निघून जाईल, पण तो इतका धीट आहे की तो हल्लाही नाही, म्हणून मी खाली आले. हे कसा दिसतोय जरा मला पण बघू, असं म्हणत ती बाल्कनीत गेली आणि समोरच्या हॉटेलकडे बघितलं. तो अजूनही खिडकीजवळच होता. तिला पाहून संग्रामने खिडकी बंद केली. हाय दीदी, हा तर खूप देखणा आहे. हुबेहूब शाहरुख खानसारखा दिसत आहे. तो कोणी दिलफेक आशिक वाटत नाही. मला पाहताच त्याने खिडकी बंद केली, पण तो माझ्या नजरेतून सुटू शकला नाही. मी त्याला पाहिलं होतं, मौली त्याची तारीफ करत बोलली. सलोनी तिच्या बोलण्याच्या अंदाजावर हसली. तिला मौलीचा भोळेपणा खूप आवडत होता आणि तिलाही असंच वाटत होतं की हा मुलगा खूप देखणा आहे, सुहास आणि हर्षपेक्षा जास्त, किंवा असं म्हणा की तिने आजवर पाहिलेला सगळ्यात देखणा मुलगा आहे हा. पण मौलीला काय माहीत की ती ज्याच्यावर प्रेम करते तो जगातील सर्वात कुरूप माणूस आहे. ती त्याला कशी विसरेल? प्रेम हा काही खेळ नाही. हे रंगरूप, श्रीमंत, गरिबी आणि वय काही पाहत नाही. ज्याच्यावर व्हायचे त्याच्यावर होते. संग्राम संध्याकाळच्या फ्लाईटने अहमदाबादला परत आला. सीड त्याला विमानतळावर घ्यायला आला. परत आल्यावर त्याने जे उघड केले त्यामुळे संग्रामचे पाय हादरले. काय बोलतोयस तू? कोणाबद्दल बोलतोयस ते तुला कळतंय का? संग्राम रागाने म्हणाला. यार, मला माहीत आहे की ते तुझे वडील आहेत आणि तू त्यांचा आदर करतोस, पण सत्य हे आहे की ते तुझे वडीलच नाहीत. माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. तुझ्या कुटुंबाबद्दल जाणून घेतल्यावर मी स्वतः पागल झालोय. हे रेकॉर्डिंग घे आणि स्वतःच ऐक. मी रामला दारू पाजली आणि त्याने सर्व रहस्य उघड केली. बाय गॉड, खरं सांगतोय, खूप केसेस पाहिल्या पण ही इतरांपेक्षा वेगळी आहे. स्वतः शेरलॉक होम्सला प्रश्न पडला असता हा काय झोल आहे. फोन हातात देताना सीड म्हणाला. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.